अनेकदा असं होतं की माझ्याकडे एखादी आई कन्सल्टेशनसाठी येते आणि मी तिला विचारते, तू कशी आहेस, तुला कसं वाटतंय? आणि एकदम ती रडायलाच लागते. तिला एकदम भावना आवरतच नाहीत. आत्तापर्यंत तरी चांगली होती आणि एकदम का रडतीये? आणि मग तिच्या घरचे पण लोक सांगतात, हो ती असंच करते, एकदम तिला रडूच येतं, सगळं चांगलं झालेलं असताना तिला काही कमी पण पडत नाहीये. हे सगळं होतं, हे नॉर्मल आहे. आईच्या शरीरातले हॉर्मोन्स अगदी उलथापालथ होत असतात. मी तर सांगतेच, आईच्या शरीरात हॉर्मोनचा समुद्र असतो. हॉर्मोनची पातळी एकदम वाढते, एकदम कमी होते, असं बाळ दूध पित असेपर्यंत होतं. आणि ह्याला Baby blues असं पण म्हणतात. काय होतं की आपण जे जे रुटीन आयुष्य आपलं चाललेलं असतं, बाळ आल्यानंतर त्या रुटीन हॉर आयुष्याची पूर्ण उलथापालथ होते. आपल्या झोपेच्या वेळा बदलतात, आपल्या भुकेच्या वेळा बदलतात, आपल्या खाण्याच्या वेळा बदलतात. हे सगळं तर होतच असतं. बाळ रात्री सलग झोपत नाही, बाळ दिवसा झोपत असतं आणि त्यामुळे आईची झोप रात्रीची होत नाही. त्यामुळे पण आईला असं निराश झाल्यासारखं, स्लीप डेप्रिवेशनमुळे थकवा आल्यासारखं होतं. ह्याला छोटे छोटे उपाय आहेत. एकतर बाळ झोपलं की आईने झोपायला पाहिजे. दुसरं की आईने छान व्यवस्थित भरपूर पाणी प्यायला पाहिजे आणि जेवण नीट केलं पाहिजे. आईच्या जेवणामध्ये असं होतं की खूप सारे चित्रविचित्र पदार्थ आईला खायला देतात, जे नॉर्मली आईने कधी खाल्लेले नसतात. कधीतरी फक्त पोळी आणि वरणाचा कालाच देतात आणि हे खाऊन आईला एकदम आजारी असल्यासारखं वाटतं. पण बाळंतपण म्हणजे काही आजारपण नाही. त्यामुळे नॉर्मली जे आपण खातो ते आईला खायला द्यावं. घरचं ताजं सकस अन्न खायला द्यावं. आजारी माणसासारखं अन्न आईला देण्याची गरज नाही आहे. तर आईने भरपूर पाणी प्यायलं, व्यवस्थित विश्रांती घेतली, बाळ झोपलं की आई झोपली आणि संतुलित आहार घेतला तर बरेचसे प्रश्न सुटू शकतात. कधीतरी स्तनपान नीट होत नसतं. अशा वेळेस स्तनपान सल्लागारांचा सल्ला निसंकोचपणे घ्यावा. छोटेसे प्रश्न असतात, स्तनपान सल्लागार ते सोडवू शकतात. आणखीन एक गोष्ट होते की आईच्या आजूबाजूला अनेक सल्लागार समित्या असतात. सगळे येऊन नव्या आईला सल्ले देत असतात की हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, हे करायला नको, ते करायला नको. ह्या वेळेस आईला खूप दडपण येतं आणि आईला वाटतं की आपलं सगळंच चुकतंय आणि आपल्याला एवढं सुद्धा जमत नाहीये. तर अशा सगळ्या सल्ल्यांपासून आईने स्वतःला लांब ठेवायला पाहिजे. स्वतःचा आत्मविश्वास स्वतःच जागृत केला पाहिजे आणि आजूबाजूच्या लोकांनीही हे समजून घ्यावं की आई खूप मोठ्या स्थित्यंतरांमधून जात आहे. तिला समजून घेऊन तिला तिचं तिचं बाळाला वाढवण्याची संधी आपण दिली पाहिजे.
वर्किंग मदर्समध्ये किंवा तिशीनंतर ज्यांनी मातृत्व स्वीकारलेलं असतं त्यांच्यामध्ये विशेषतः हे लक्षात येतं की आईला वेगळ्या प्रकारचं मेंदूला ट्रेनिंग असतं. डिसिजन मेकिंग बरंचसं तिच्या हातात असतं आणि तिचा मेंदू अनेक वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी तयार झालेला असतो. अशा वेळेस जेव्हा आई ही चोवीस तास ड्युटी आईला करावी लागते त्यावेळेस तिचा मेंदूला क्षीण येतो आणि तिचा मेंदू ज्या गोष्टींसाठी तयार झालाय त्या गोष्टी तिला करता येत नाहीत. पूर्ण बाळ एके बाळ ह्याच्या मागेच आई असते. अशा वेळेस आईनी बाळाला पुरेसं दूध पाजून झालं की बाळ दुसऱ्यांच्याकडे सुपूर्द करावं आणि आपल्या स्वतःसाठी दिवसातला थोडासा वेळ डेडिकेटेड सेल्फ केअरसाठी जरूर घ्यावा. सेल्फ केअरमध्ये आईनी हलका व्यायाम करावा, अर्थात डॉक्टरांच्या सल्ल्याने, थोडंसं फिरून यावं आणि मी तर म्हणते मस्तपैकी गाणी लावून मुक्तपणे नाचावं. या सगळ्यांनी आईचा मूड चांगला होणार असतो आणि आईचा मूड चांगला झाला की आई आणि बाळ याच्यामधलं नातंही चांगलं होतं आणि दूध भरपूर येतं आणि बाळाला भरपूर स्तनपान आईला करता येतं. त्यामुळे आईचा मूड सांभाळणं ही सगळ्या घराची जबाबदारी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आईची स्वतःची सुद्धा ही जबाबदारी आहे.